हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर नाही का, मी तुम्हाला सांगत होते की पुढे काय झालं, माझे म्हणजे भेट नाही झाली, त्या माणसानं मला भेटू नाही दिलं, बरोबर. त्याच्यानंतर म्हणजे मग नंतर मी तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, परत माझं लगेच परत त्या रूममध्ये जे राहिले त्या रूममध्येच मधूनच माझं लग्न करून मी तिथून बाहेर पडले. तोपर्यंत मी त्या रूममध्येच होते, पण मला कुणीही सांभाळलं नाही आणि मला कुणीही जवळ ये म्हटलं नाही आणि कुणीही माझा विचार केला नाही. माझा तो डेलीचा रुटीन राहायचा काय की सकाळी उठायचं, मग काहीतरी बनवायचं, म्हणजे काहीतरी नाश्त्याला बनवायचं, मी नाश्ता वगैरे करायचे, आंघोळ करायचे आणि मी त्यांच्या घरी निघून जायचे सकाळी. किराणा दुकानमध्ये जिथं मी काम करायचे मी तिथं निघून जायचे. मग त्या मुलासोबत जरा टायमिंग घालवायचा आहे आणि काही वेळेला मग किराणा दुकानमध्ये गर्दी असली की भैया आवाज द्यायचे, मग मी त्यांच्याबरोबर तिथं दुकानमध्ये थांबायचे. माझं हे असं राहायचं. आणि मी संध्याकाळी सहाला म्हटलं ना तुम्हाला, सहाला तर सहाला मी घरी यायचे. घरी आल्याच्या नंतर परत म्हणजे नाही का माझ्या बहिणीकडनं काही भाकरी कधी बनवून घ्यायचे, कधी मी मसाला खिचडी वगैरे असं काही लावायचे आणि आम्ही दोघी जेवण करायचो. आणि मग नंतर ती माझी बहीण आणि मी जसं झोपायला लागलो त्या रूममध्ये तसं परत मी बाहेर रोडला जाणं बंद केलं. ती म्हणे नाही जायचं बाहेर रोडला, लोक नावं ठेवतात, आपण इथंच झोपायचं, मी आहे की तुला सोबत म्हणायचे. आणि मग मी तिथं झोपायचे. आणि बरंच असा टायमिंग म्हणजे परत आईचं दोन ते तीन महिने झाले आणि माझी मामी मासिक जेवायला आली. माझ्या छोट्या मामाची बायको मासिक जेवायला आली आणि मग सगळ्यांनी भावाला, त्याच्या सासरवाडीचे लोक गेले सुखादुखासाठी भावाला घेऊन. परत माझा मामा पण एक महिन्याला आला होता तर त्यांना पण सुखादुखासाठी घेऊन गेला. परंतु माझ्या वडिलांना मला कुणीही दोन दिवसासाठी सुद्धा घेऊन गेले नाही बरं का, घेऊन गेलं नाही. आणि मग नंतर तीन ते चार महिन्यांनी माझी मामी श्राद्धाला सॉरी महिन्याला आली आणि तीन महिन्याला आल्याच्या नंतर परत मला कशी म्हणते, चला तुम्ही चार दिवस मी तुम्हाला घेऊन जाते. आणि मी तिला नको म्हणते बरं का, तरी तिने मला जबरदस्तीनं घेऊन गेली जात्या वेळेला. आणि मी गेले फ्रेंड्स, आदल्या दिवशी गेले. आता तुम्ही म्हणाल सगळीकडंच तुला कसं असं, सगळीकडचीच लोक तुलाच का बरं असे करत होते, पण मला माहीत नाही फ्रेंड्स की माझ्या नशिबामध्ये देवाने एवढं सगळं दुःख का लिहून ठेवलं होतं आणि एवढे सगळे लोक माझ्या विरुद्ध का होते, मला आजपर्यंत कळलेलं नाही. परंतु तुम्हाला सांगते, मी आज गेले, ज्या दिवशी गेले त्या दिवशी काही नाही हा, पण दुसऱ्या दिवशीपासून माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई मामीसोबत फुगून राहिली, भांडायला लागली, जेवण करणं हे करणं, तर का तर हिला कशाला घेऊन आली.
हिला घेऊन आली, हिला नेऊन सोड, नाही तर मी घरी येणार नाही म्हणून भांडून ती बाहेर निघून गेली. आणि मग मला खूप वाईट वाटलं आणि मी माझ्या मामीला म्हणलं, मामी का अशी करते म्हटलं आजी, आणि तुम्ही मला कशाला घेऊन आलात, मी तुम्हाला नको म्हणत होते का नाही म्हटलं, पण तुम्ही मला उगाच आणले म्हटलं. मग मी ते तरी पण मी माझ्या आजीच्या मागे मागे गेले आणि तिला म्हटलं ठीक आहे मी जाते, पण तू चल ना घरी म्हटलं, इथं नको बसू रागवून. आणि मामीनं मला मागे पाठवलं होतं की तुम्ही जा आणि घेऊन या त्यांना म्हणून. आणि मग मी घरी गेली, मी तिच्या मागे मागे गेले आणि तिला म्हटलं ठीक आहे ताई, तिला ताई म्हणायचं ना, मी म्हटलं ठीक आहे ताई तू घरी चल म्हटलं, मी जाते माघारी म्हटलं, तुला माझं तोंड बघायचं नाही, हे करायचं नाही, असू दे म्हटलं, जे काय असेल ते असेल, पण तू घरी चल, रागाने बाहेर जाऊन बसू नको, चल म्हटलं. आणि ती सनकी होती काहीतरी करण म्हणून माझ्या मामीला भीती वाटली आणि तिनं मला पाठवलेलं होतं. मग मी तिला जबरदस्तीने येत नव्हती तरी पण मी तिला हाताला धरून घेऊन आले. म्हटलं मी आज थांबत नाही, काही करून जाते म्हटलं माझ्या मामाला. म्हणते की मला सोडायला चल. मग तुम्हाला सांगते मी तिला घेऊन आले घरी. घेऊन आल्याच्या नंतर पण तोंड फुगवून बसली, जेवण करेना काही नाही. मग दुपारचं जेवण करायचं तर ती जेवण करेना आणि मी माझ्या मामाची वाट बघत होते. तो घरी आल्याशिवाय तर मी त्याला म्हणू शकत नाही की मला सोडायला चल. मग तो दुपारी जेवायला आला माझा मामा. मग त्याला म्हटलं मामा मला घरी जायचंय आणि मला तू काही कर पण आजच्या आज मला नेऊन सोड. तो म्हणे का राहा ना आता चार दिवस. आता त्याला त्याला काय सांगायचं. मी म्हटलं नाही नाही नको म्हटलं, मला नेऊन सोड. मी रडत रडत माझ्या मामाला म्हटलं मला नेऊन सोड आजच्या आज, मला जायचंय, कारण माझी आजी म्हणते की मला हिचं तोंड बघू वाटत नाही आणि ही जर या घरात राहिली तर मी राहणार नाही. मग ठीक आहे. मग मामा म्हणे राहा राहा असंच करायला लागला. मग नंतर मामीने सांगितलं, तुम्हाला नाही माहिती म्हटली, आत्याने असं असं केलंय, त्या तिला भांडतायत आणि मी तिचं हिचं मला तोंड बघायचं नाही आणि तू हिला कशाला घेऊन आली म्हणून माझ्यासोबत पण भांडतात म्हटलं, म्हणून त्यांना जायचं आणि तुम्ही खरंच नेऊन सोडा. उगाच ती पोरगी आल्यापासून मी दोन चार दिवस सुखासाठी आणले, ती पोरगी आल्यापासून रडतीये, कारण ह्यासारखं काही ना काही तिला बोलतात. फक्त दोन दिवस झाले होते फ्रेंड्स, ज्या दिवशी नेलं त्या दिवशी रात्र, दुसऱ्या दिवशीचं दुपार तीन चार वाजता माझ्या मामाला म्हटलं मी तू जर नाही नेऊन सोडलं ना म्हटलं तू असं कर ना म्हटलं, मला इथून गाडीत बसवून दे, मी जाईल म्हटलं, तू काळजी नको करू, तिथे गेल्यावर मी तिथून तुला फोन लावून की मी पोहोचले म्हणून, तुला जर टायमिंग नसेल तर. हां मग तो म्हणे ठीक आहे, अर्ध्या रस्त्यापर्यंत मी येतो, तुझ्या गावाच्या गाडीमध्ये मी तुला बसवून देतो आणि मग वापस येतो. फ्रेंड्स मग मी परत बॅग भरली, चालले तरी माझी माझी आजी मला म्हणत नाही की थांब दोन दिवस किंवा आजच्या दिवस थांब, उद्या जा. मी तिथून तसंच रडत रडत बाहेर पडले. मग माझे मग माझी मामी नंतर ठीक आहे म्हणे, जाऊ द्या, मामा तिथे येतील, अर्ध्या रस्त्यातून मामा तुमच्या गावाच्या गाडीमध्ये बसवून देतील आणि तुम्ही जा. म्हटलं ठीक आहे. गेलो आम्ही. माझ्या मामाने मग माझ्या इकडची लागणारी बस, त्या बसमध्ये काही गावातले लोक होते, त्यांना म्हणे की हिला हिच्यावरती लक्ष ठेवा, हिला म्हणजे गावात गेल्यानंतर हिला झोपली तर उतरवण्याचं हे करा म्हटले. तिकीट वगैरे काढून दिलं आणि बसवून दिलं. मग काही गल्लीचे पण होते. संध्याकाळी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी लगे माघारी आली म्हणून मग माझी चुलती वगैरे सगळे विचारायला लागले, का गं नाही का तुला थांबू वाटलं, राहू वाटलं. आता त्यांना कसं सांगणार, पण मी माझ्या बहिणीला मात्र सांगितलं. ती म्हणे खरं सांग बरं, तू का लगेच वापस आली, कारण तू आली नसतीच. म्हटलं तुला सांगू का म्हणलं, आजी गेली की मामीसोबत भांडायला लागली म्हटलं, आणि तिला कशाला घेऊन आली, मला तिचं तोंड बघायचं नाही, ती ती ह्या घरात राहिली तर मी राहणार नाही म्हणून म्हटलं रागाने कुठं पण जाऊन बसायची. ती म्हणते खरं? म्हटलं हो. तर का बरं? म्हटलं मलाच माहीत नाही, मलाच प्रश्न पडलाय की माझी आजी अशी का वागती. ती म्हणली जाऊ दे, म्हातारी कशी आहे आपल्याला पण माहितीच आहे की. म्हटलं मला माहिती आहे, ती झालं म्हटलं, परंतु मी थोडी ना त्यांच्या मागे लागून गेले होते. म्हटलं त्यांना नको म्हणत होते की नाही मामीला, मी म्हटलं तरी पण ती घेऊन गेली. म्हणजे जाऊ दे ठीक आहे, ती विषय सोडून म्हटली आणि आपलं आपलं आता आपलं बघ नाही का, कुठं जायचं नाही यायचं नाही. माझ्या एवढ्या आत्या होत्या फ्रेंड्स, एकाही आत्याच्या इथं मी कधी गेले नाही आणि एकाही आत्यानं मला कधी चल म्हटली नाही. काय ती लहानपणी माझ्या वडिलांसोबत कुणाच्या लग्नात वगैरे गेले तरच हां. आणि <clears throat> लहान होते तेव्हा तर मी जास्ती करून कुणी चल म्हटलं की जायचं नाही का, तर मी नसल्यानंतर मागे यांचं भांडण होईन आणि माझ्या आईसोबत काहीतरी चुकीचं घडत म्हणून खूपदा तर मी जायचे नाही. तर तो सगळे मला येत नाही येत नाही म्हणून बोलायचे ना, चल म्हटले की येत नाही, तर त्यावेळेला मी त्यांना सांगायचे माझ्या आईला वडील खूप मारतात आणि मी मी असल्यानंतर तर मीही करते. मग मला वापस येईपर्यंत जर मी कुठे गेले ना तर वापस येईपर्यंत मनामध्ये धाकधूक, आईसोबत काही झालं तर नसेल, आईसोबत काही होईलच तर नाही, ती त्याच्यामुळे मी कुठं जायचेच नाही. मी माझ्या आईवडिलांना सोडून कधीच कुठंच गेले नाही. आणि ते पहिलं आणि शेवटचं माझ्या मामीनं नेलं होतं, मी दोन दीड दिवसामध्ये वापस आले होते फ्रेंड्स. फक्त माझी आजी भांडली होती आणि तिनं माझ्यासोबत, आता मी तर तिची नात आहे, तिनं माझ्यासोबत असं का केलं हा प्रश्न तर मला तर आहेच, परंतु तुम्हाला सांगू का, तिनं स्वतःच्या मुलीला सुद्धा भांडायची, माझ्या आईला. मी खोटं नाही बोलत, माझी आई, तुम्ही सांगा, माझ्या आईने एवढे मार खाल्ले, टाके परे पडेपर्यंत, ॲडमिट करेपर्यंत मार खाल्ले, पण कधी ती माहेरी गेली नाही आणि माहेरी जाऊन कधी तिनं चार दिवस राहिली नाही का? तिची आई चांगली नव्हती, तिला समजून घेत नव्हती, तिथला कधी काही विचारत नव्हती. इवन तुम्हाला सांगू का, मी एवढी एवढेचे एवढे झाले होते. पण मी ना माझ्या आजीला कधी इथं आलेले बघितलेच नव्हते. मी आम्ही कधी गेलो ना आईसोबत तर मी तिला सारखं म्हणायचे, चल ना आजी, तू येतच नाही, तू येतच नाही. आणि ती खूप तर खूप तुम्हाला सांगू का, दोन वेळा आली असणार आणि दोन्ही वेळा ती अशी भांडून गेली आईसोबत. ह्या दोघींचं असं भांडण झालं की ती भांडूनच अशी रागाने निघून जायची. हां, मुलीला तिनं कधी समजून घेतलं नाही, मुलीला कधी कुठलं दुःख आहे विचारलं नाही, किंवा त्या मुलीला तिनं चांगली वागणूक दिली नाही, नाही दिली. कारण मी जेवढं बघितले ना, मी तेवढ्यातून तर समजू शकते की म्हणजे एक बघा ना, आईचं आणि मुलीचं नातं किती वेगळं असतं. एक मुलगी आईजवळ जाऊन सांगू शकते, तिला आई असून भाऊ असून तिला माहेर असून माझी आई माहेरात गेली नाही चार दिवस सुद्धा. माझा मोठा मामा गेला ना, त्याच्यानंतर माझी आई खूप तर खूप कुणाचं भाचीचं लग्न असेल किंवा कुणाचं काही असेल तरच गेलेली. आणि रक्षाबंधन आणि भाऊबीज हे दोनच वर्षातून दोन वेळा जायची होती. आणि जरी गेली ना तर तिनं कधीही कुणालाही तिचं दुःख शेअर केलं नाही. मला असा त्रास आहे, माझा नवरा असा त्रास देतो, मला असं होतं तसं होतं, कधीच नाही. कारण की मला सांगा ना, ती जर माहेर जर तिचे माहेरचे लोक तिला समजून घेणारे चांगले असते तर ती माहेरच्या लोकांना तिनं दुःख शेअर केलं नसतं का? आठ पंधरा दिवस माहेरी जाऊन राहिली नसती का? असं नव्हतं ना की तिला आई नव्हती, आई होती ना. हं तरी पण म्हणजे मला नाही का, आज मी आई नाही आणि मला व्यक्त होता येत नाही आईजवळ, म्हणून मी रडते. पण माझ्या आईला तर आई होती, तरी पण तिला त्या आईचा काही उपयोग नव्हता. कारण तिची आई आई म्हणायच्या आणि माणूस म्हणायच्या लायकीची नव्हती. तुम्ही काही म्हणा फ्रेंड्स, तुम्ही सांगा कुठली अशी आई असेल की आपली मुलगी दोघीचं काहीतरी झालं बरं का, आणि काय झालं होतं मला एक्झॅक्टली माहीत नाही, दोघीचं काहीतरी झालं आणि भांडण काहीतरी दोघीमध्ये झालं. आणि तुम्हाला सांगते, माझी आई मनस्ताप झाले की तुम्हाला म्हणलं ना मारून घ्यायची, माझी आई तोंडावरती हाणून घेतीये आणि तरी पण माझी आजी पुढं, पण मागे वळून बघ ना आणि म्हण ना की माझी मुलगी मारून घेते म्हणून वापस येऊन तिला समजावं, बिलकुल नाही. तिने पलटून सुद्धा बघितलं नाही. मी माझ्या आईचे हात धरते, ही करते, तरी मग ती थांबना म्हणून तुम्हाला सांगते, मी माझ्या आजीच्या मागे बस स्टँडपर्यंत पळत गेले मागे, आणि मी तिला तिथं जाऊन म्हणते की आई, आजी घरी चल ना ग, आई खूप मारून घेतीये आणि रडतीये, तू असं का तू असं का करतेय, चल घरी, नाही का.
नाही यायचं मला. स्टँडवर बसून राहिली. बस तर ठराविकच राहायची आमच्या इथं. रात्रीचे सात साडेसात वाजले, ती तरी पण तिथंच बसून राहिली. शेवट माझे वडील जेव्हा आले, माझ्या वडिलांनी तिला जाऊन समजवून घरी आणले, तेव्हा ती रात्रीचं घरी आली. आणि मग माझे वडील भांडायला लागले, आपल्या इथं आल्यानंतर असं करतात का, तसं करतात का. म्हणजे असा सुद्धा प्रकार होता हो. माझी आईला आई होती, पण ती आई म्हण म्हणण्याच्या लायक नव्हती. विचार करा बरं की आज माझी मुलगी नुसतं रडली तर माझा जीव असा तुटतो की माझ्यामुळं माझ्या मुलीला त्रास झालाय किंवा माझी मुलगी रडली आणि ही आई मुलगी आपली तोंड बडवून घेतीये आणि ही आई पुढं चालते. आईच होती आणि हिला आई म्हणावं. जर हिनं हिच्या मुलीचा विचार नाही केला तर तिच्या मुलीचा मुलीचा कधी विचार करणार सांगावं. दीड दिवसामध्ये मी वापस आले, दुःखासाठी गेलेले. ती पण किती, आईला मरून तीन ते चार महिने झाल्यानंतर जे आले फ्रेंड्स, मी परत कुठंही गेले नाही, कोणाकडेही गेले नाही. आणि मी माझं माझं केलं, खाल्लं आणि त्याच घरातून मी माझ्या लग्न करून गेले. आणि कुणी मला एक रुपया खर्च केलेला नाहीये. जी माझी चुलती म्हणायची ना मी राज्यावरती बसवले, तिला एवढंच वाटत होतं. तर स्व एवढं जर राज्य होतं त्या माणसाकडे आणि एवढा जर माणूस चांगला होता तर स्वतःच्या मुलीचं लग्न का नाही लावून दिलं? कारण ती पण माझ्या एवढीच होती त्याच्यासोबत, बरोबर की नाही? दुसऱ्याच्या जावेच्या मुलीला राज्यावरती बसवण्यापेक्षा मी जर तिच्या जागेवरती असते तर मी तर स्वतःच्याच मुलीला बसवलं असतं, जर एवढं चांगलं होतं. हा, तर हे जे बोलतायत ना, तर ह्यांनी एक रुपयाही लग्नाला लावलेला नाहीये. त्या माणसानं गाडीपासून ह्यांना पैसे दिलेले होते, ह्यांच्या अंगावरचे कपडे सुद्धा ह्यांचे नव्हते, त्या माणसानेच घेऊन दिलेले होते. त्या माणसाने फक्त आणि फक्त माझ्याशी लग्न करण्यासाठी ह्या लोकां लोकांच्या मागण्या पूर्ण केल्या, ह्यांना पैसा पुरवला. लग्न होईपर्यंत नाही, लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा बरेच ह्यांच्या डिमांड त्या माणसानं पूर्ण केले. तर ह्यांनी माझं लग्न केलं एक रुपयाही न लावता त्या माणसासोबत लग्न लावून दिलं. आणि लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा ह्यांनी त्या माणसाकडनं पैसे खाल्ले. आणि जर एवढंच तो माणूस चांगला, एवढा राजा होता ज्याच्या गादीवरती बसून मी राज्य करत होते, तर मी स्वतःच्या मुलीला का नाही दिलं? कारण स्वतःची मुलगी पण होतीच की. हां, परंतु नाही, माझ्या त्या एकाच चुलतीनं फक्त <clears throat> आमच्या अख्ख्या फॅमिलीमध्ये जर म्हटलं ना अठरा वर्ष झाल्यावर लग्न केले तर फक्त माझ्या त्या बहिणीचं केलं होतं बरं का.
कारण तिची आई शिकलेली होती आणि तिनं ठरवलं होतं की माझ्या मुलीचं मी अठरा वर्ष झाल्याशिवाय लग्न करणार नाही. फक्त त्याच मुलीचं आमच्या फॅमिलीमध्ये अठरा वर्ष झाल्यावर लग्न झालं होतं, नाहीतर सगळ्या पोरी तुम्हाला सांगते नववी दहावीमध्येच लग्न करून पाठवल्या होत्या. आई वडील असताना सुद्धा. माझे तरी आई वडील समजा आता हा वडील होते, मी असं सवय झाली मला आई वडील नव नव्हते आई वडील नव्हते म्हणायची एवढ्या वर्षापासूनची, तर लगे लोक त्याच्यावरती सुद्धा म्हणतात की तू तर म्हणली वडील होते, काय यार जेवढ्या छोट्या छोट्या गोष्टी हे करता. आता एखाद्याच्या आयुष्यामध्ये एवढ्या वर्षापासून लोक नाही आहेत, मग ती ते काळामध्ये होते ह्या काळामध्ये होते असं तर नाही आहे ना. आणि राहिला प्रश्न तर माझे वडील माझ्या लग्नाला नव्हतेच, बरोबर. <clears throat> माझ्या चुलत्यांनी वगैरे ह्यांनी सगळ्यांनी बाकीच्यांनी मिळून, भाऊ पण होता लग्नाला आणि त्यांनी मिळून लग्न लावून दिलं होतं. तर हे असे सगळे प्रसंग घडलेले आहेत. आणि लग्न झाले झाल्याच्या नंतरचं तर पुढचं तर खूप हे होतं आणि ते काही मला हे करत बसायचं नाही आहे. पण या ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ह्या सगळ्यामध्ये म म्हणजे परत माझं लग्न झाल्याच्या नंतर परत माझे वडील वडिलावरती परिस्थिती अशी आली की तो घरात पाऊलच ठेवू द्यायचा नाही, त्यांना कसलाच पाऊलच ठेवू द्यायचा नाही. घरी आले की भांडण काढायचं, त्यांना बोलायचं नाही किंवा त्यांना हे करायचं. मग ती वाड्यात कुणाला पण भेटायला यायचे, भावांना ह्यांना त्यांना कुणाला पण भेटायला यायचे, पण परंतु तुम्हाला सांगू का त्याच्या घरी कधीच पाऊल ठेवलं नाही माझ्या भावाच्या. नंतर वडिलाची परिस्थिती अशी झाली की त्यांचा एक मित्र होता <clears throat> एक मित्र होता म्हणजे इथं कुणी आता राग मानू नका, पण त्या काळामध्ये त्या लोकांना तेच म्हणायचे काय तर म्हणजे ह्यांचं मांगवाड्यात मांगवाड्यामध्ये माझे तो मित्र राहायचा त्यांचा. आणि ते लोक एवढे चांगले हो, एवढे प्रामाणिक. माझ्या वडिलाचा मित्र होता ना, त्यानं माझ्या वडिलाला शेवट परत सांभाळलं. म्हणजे एक वर्ष सहा महिने माझे वडील त्याच्याकडे होत्या, काही मदत करू लागायचे, कधी पिऊन पडायचे, असं तसं चालायचं. परंतु तरी पण त्यांच्या बायकोनं पण, मित्राच्या बायकोनं त्यांना भाकरी ह्यांच्याबरोबर जेवायला घालायच्या, त्यांचे कपडे धुवायचे, एवढे सगळं कामं वर्षभर त्यांनी केले. तर वर्षामध्ये दोन वेळा म्हणजे ज्या ज्या वेळेला मी जायचे ना तिथं राहिल्यात माहिती झाल्यानंतर नानांकडे, आम्ही त्यांना नाना म्हणायचो कारण आमच्या वडिलाचे लहानपणापासूनचे मित्र ते. हां, शेवट त्यांच्या इथं जाऊन म्हणजे त्यांनी सांभाळलं की ठीक आहे माझ्याकडे राहा राहा म्हणून. आणि त्यांच्या इथं राहिल्याच्या नंतर सुद्धा मी ते तिथं भेटायला जायचे ना त्यांना त्यांच्या घरी, मला वाड्यातून सगळेजण ओरडायचे, कशाला जात असती, नाही जायचं. मग हा पण म्हणायचा तिथं जाती तिथं का जात, माझे वडील जिथं आहेत आणि माझे वडील जिथं दोन घास सुखानं खात आहेत तिथं जायला मला कशाची लाज आली. आणि का बरं ते मुलं मला ताई ताईशिवाय बोलत नव्हते, बाईशिवाय बोलत नव्हते, त्याचे ते दोघं पण नवरा बायको मला कितीतरी जीव लावायचे. म्हणजे माझ्या वडिलाच्या मित्र आणि मित्राची बायको आणि त्यांचे मुलं माझ्यापेक्षा मोठे होते तर मला बाईशिवाय बोलत नव्हते. हां, <clears throat> गेल्यानंतर माझे वडील तिथं होते, त्याच्यामुळे मला जाणं गरजेचं होतं, कारण माझ्या वडिलाची भेट घेतल्याशिवाय मी कधीही वापस आलेली नाही. मग मी तिथं जायची, मग त्यांना म्हणजे मला आधार वाटायचा की अरे म्हणजे ती रक्ताचे नाहीत, आ एक माणुसकी आणि एक मित्र म्हणून त्या माणसाने माझ्या वडिलाला सांभाळते आणि मी का नाही जाणार त्यांच्या इथं. तर तुम्हाला सांगते, मी तिथं जायचे ना तर मला घरातून रागवायचे, पण मी जायचे. आणि मग नंतर असं झालं, तिथं पण राहायला लागल्यानंतर माझा भाऊ तिथं गेला आणि त्यांना पिऊन शिव्या द्यायचा. मग आता ती गप्प बसतील. त्यांनी एकदा झालं, दोनदा झालं, माझ्याकडे माझा नंबर त्यांच्याकडे होता, मला फोन करून सांगितलं, बाई हो बघा असा करतोय तो, इथे येऊन पिऊनही करतोय आणि म्हणतोय की माझ्या बापाला सांभाळतात, माझ्या बापाचे पैसे खातात, असा म्हणतोय. म्हटलं मग त्याला मी म्हटलं डायरेक्टली म्हटलं, तुम्ही म्हणायचं ना तुझ्याकडे होता तेव्हा तू खाल्ले म्हणून तुझ्यासारखा हरामी आम्हाला समजतोच का? हा, अरे तू पैसे खा, तुझं तुझं स्वतःला त्यांना जन्म दिलाय तरी त्याचे पैसे खाऊन तू दोन दिवस त्याला सांभाळू शकत नाही आणि तो आमच्याकडे राहतोय, तर तुझा संबंध काय येते? आणि मग सरळ सांगा म्हटलं की मला बहिणी सांगितलंय सांभाळायला त्याला आणि काही संबंध नाही. आणि मग आला ना कुत्र्यासारखा हाना, मी खरंच सांगितलं होतं त्याला, म्हणलं हाना कुत्र्यासारखा तुम्ही, फक्त त्याला ना कुठं आदू करू नका, डायरेक्टली सांगितलं होतं, तुम्ही मारा म्हटलं त्याला. त्यांनी मला डायरेक्टली म्हणले ना, बघ आम्ही त्याला ध परत कुत्र्यासारखं हाणू, असं करू तसं करू म्हणायला लागले ते. आणि मला पण ते योग्य वाटलं, कारण की हा माझ्यासोबत सुद्धा त्यानं तीच केलं होतं आणि माझ्या वडिलासोबत सुद्धा त्यानं तीच करायला लागला होता. म्हणजे एकतर आपण पण सांभाळायचं नाही, दोन घास खायला घालायचे नाही, आणि जी लोक दोन घास खायला घालतात आणि सांभाळतात, भले ते कशाने सांभाळू दे ना, पैशामुळे सांभाळू दे किंवा ती काम करते म्हणून सांभाळू दे, पण ती सांभाळतात. तसं तू तर पैसे बी घेतले, सगळं खाऊन बी बसला, सगळं लुटून बसला, आणि तरी तू त्यांना नाही दोन दिवस सांभाळला आणि दोन घास खाऊन नाही घातले. माझी आई मेल्याच्या नंतर दोन घास सुद्धा माझ्या वडिलाला माझ्या भावानी घातलेले नाहीयेत. काय ती जागेवर बसून राहिल्याच्या नंतरच त्यानं ती एक महिनाभर दिला असेल तर रोज डाळ आणि भाकरी खायला घातली, अर्धी भाकरी, तर त्याच्यात बी बरेच पैसे मी देऊन जायचे त्यांना. हं, तरी एवढा नीच माणूस आहे हा, तिथं जाऊन सुद्धा त्या लोकांना सुद्धा भांडायचा. मग त्यांनी मला फोन करून सांगायचे माझा नंबर असल्यामुळं की बाई बघ असा करतो तो. मी डायरेक्टली म्हणलं ठीक आहे नाना, म्हटलं आता जर इथून पुढं, आता ह्या वेळेला गप्प बसा म्हटलं, पण इथून पुढं जर तो तसा येऊन केला ना म्हटलं तर तुम्ही सरळ हा हे करा म्हटलं त्याला. मग तुम्ही तुम्ही सांगा फ्रेंड्स, चुकीचं नव्हतं का हे? म्हणजे किती हलकट आणि किती नीच वृत्तीचा माणूस होता हा, की जो स्वतः सांभाळायचा नाही आणि ज्यांच्याकडे दोन घास खातोय त्यांना तिथं सुद्धा त्यांना खाऊ दिले नाही. मग ते लोक मारतील नंतर काय करतील? आणि एक दिवस तर कुऱ्हाड घेऊन गेला आणि म्हणे कुठे आहे माझा बाप, त्याला बाहेर बोलवा, त्याला तोडतच असतो, इथंच जीवच मारत असतो. का त्याला जीव मारून तुला काही भेटेल?
इतका पापी माणूस आहे ना, असा सोडून सोडून मरणार आहे. कारण कर्म कशाला जरी नाही घाबरलं ना तर कर्माला घाबर, आणि तू कर्माला घाबरला नाही ना, कुत्रे हाल खाणार नाहीत आणि असे कुत्रे सुद्धा तुला हुंगणार नाहीत, अशी तुझी हालत होणार आहे. अशा किळ्या किडा आणि आळ्या अशा रेंगतील अरे तुझ्या सगळ्या अंगावरती. आणि हा एक बहिणीचा, एका मुलीचा शाप आहे तुला. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ मोठा होत आहे त्यामुळे भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.